विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर बाबासाहेबांच्या जीवनातील काही प्रसंग सांगून एक आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वयाच्या 60व्या वर्षी हिरक महोत्सव त्यांचा मुंबईला साजरा साजरा करण्यात आला. तर त्या प्रसंगी त्यांनी आपल्या जीवनातील काही महत्त्वाचे प्रसंग सांगितले. बाबासाहेब म्हणतात की मी लहानपणी फार हूड होतो. म्हणजे त्यांच्या लहानपणी एक त्यांच्या घरासमोर उंबराचं झाड होतं. त्या उंबराच्या झाडावर ते चढायचे आणि तिथून खाली कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर उडी मारायचे. आणि त्यावेळी प्लेग आलेला होता. लोक वैतागून म्हणायचे की ह्या प्लेगनी का जात नाही. आणि बाबासाहेबांचा जेव्हा जन्म झाला त्यावेळी त्यांचं शरीर मोठं होतं, तर दाहिनीला फार चिंता झाली होती की बाळंत कसं होईल. परंतु बाळंतपण झालं आणि रामजींना एक निश्वास सोडला त्यांनी. तर त्यावेळी मग घरच्या लोकांना त्यांनी सांगितलं की बा हा काही विशिष्ट नक्षत्रावर जन्मल्यामुळे एकतर यांची आई मरण पावेल लहानपणी, असं सांगितल्यामुळे घरचे लोकंसुद्धा त्यांच्यापासून जरा सावध वागायचे. तर त्यांनी सांगितलं की लहानपणी मी लंगोटी लावून शिकत होतो. शाळेमध्ये तुम्हाला माहीत आहे त्यांना कित्येक दिवस पाणीसुद्धा प्यायला मिळत नव्हतं, कारण त्यावेळी अस्पृश्यता असल्यामुळे त्यांना डायरेक्ट असं ग्लासानी पाणी दिल्या जात नसे, तर नळावर अशी ओंजळ करून ते तोंड लावायचे आणि वरून शिपाई पाणी सोडायचे. आणि जर समजा शिपाई सुट्टीवर असला तर मग त्यांना 7-7 दिवस जर सुट्टीवर असेल तर मग 7 दिवस त्यांना शाळेमध्ये पाणी प्यायला मिळत नसे. अशा परिस्थितीमध्ये त्यांचं शिक्षण होतं. तर बाबासाहेबांनी त्या हिरक महोत्सवी कार्यक्रमाला उत्तर देताना हे सर्व सांगितलं आणि त्यांनी म्हटलं की त्यांच्या घरी जे धार्मिक वातावरण होतं, वडील हे कबीरांचे दोहे म्हणायचे, त्यांचे आजोबासुद्धा एक धार्मिक वातावरण होतं. तर अशा वातावरणामध्ये ते मोठे झालेले होते. कृष्णाजी केळुसकर एक मुंबईचे शिक्षक, बाबासाहेब जेव्हा 10वी झाले त्यावेळी त्यांना बुद्धाचं चरित्र त्यांनी दिलेलं होतं. तर असं असताना मग बाबासाहेब पुढे त्या भाषणामध्ये सांगतात की उदात्त ध्येय असल्याशिवाय माणूस मोठा होऊ शकत नाही. आणि म्हणून सर्वात आधी मी माझ्या जीवनामध्ये 3 गुरु मानले आणि ते म्हणजे भगवान गौतम बुद्ध आणि संत कबीर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारांनी ते प्रेरित झाले. आणि नंतर पुढे बाबासाहेब म्हणतात की जसे माझे 3 गुरु आहे तसेच माझे उपास्य दैवतसुद्धा आहे. त्यात त्यांनी पहिला उपास्य दैवत सांगितलं विद्या, आणि विद्या हे उपास्य दैवत, शील हे उपास्य दैवत सांगितलं त्यांनी. तर त्यांनी विद्येला इतकं महत्त्व दिलं. ते म्हणतात की जो विद्या प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून विद्यार्थ्यांनी विद्येला महत्त्व द्यावं आणि शील त्यांनी दुसरं उपास्य दैवत सांगितलं. विद्यार्थी जीवनामध्ये शील पालन करणं हे फार महत्त्वाचं आहे. शिलामध्ये पंचशिलाचे पाचही शील येतात. आता आजकालच्या जमान्यामध्ये अगदी शाळेच्या जीवनामध्ये मोबाईलमुळे एक मित्र मैत्रिणी होणं आणि त्यामध्ये वाहून जाणं हे प्रकार होत आहे. बऱ्याचशा पालकांना त्यांचा त्रास होत आणि मुलांचा स्वभाव असा झालेला, लहान मुलांचासुद्धा, म्हणजे अगदी शाळेकरी मुली मुलं यांना पालकांनी जर मोबाईल दिला नाही तर ते चिडून जातात आणि मोबाईलवरून फ्रेंडशिप आणि वेगवेगळ्या प्रकारचे प्रसंग त्यामध्ये <clears throat> त्यामुळे येतात. तर यापासून प्रत्येक विद्यार्थ्यांनी सावध असलं पाहिजे. आपलं जे वय असतं साधारणतः 10व्या वर्गापर्यंत, 12व्या वर्गापर्यंत हे एक वेगळं वय असतं. त्याला नवयुवक तो झालेला असतो आणि यामध्ये स्वतःला सांभाळणं आणि स्वतःच्या तारुण्याला, मनाला सांभाळणं आणि अभ्यासावर केंद्रित होणं हे फार महत्त्वाचं असतं. कारण बाहेरच्या जीवनातलं जे आकर्षण आहे मुलींना मुलांचं, मुलांना मुलींचं, हे स्वाभाविक असतं. परंतु त्याची शैक्षणिक प्रगती झाली नाही, त्याला आर्थिक उत्पन्नाचं साधन झालेलं नाही आणि अशा परिस्थितीमध्ये कुठल्याही प्रलोभनामध्ये पडणं आणि स्वतःचं जीवन बर्बाद करून घेणं हे योग्य नसतं. एक शारीरिकदृष्ट्यासुद्धा ती मुलगी पक्व झाली पाहिजे आणि किमान ग्रॅज्युएट झाली पाहिजे, इंजिनियर, डॉक्टर, ऑफिसर आणि व्यावसायिक अशा याच्यामध्ये मुली मुलं झाली पाहिजेत आणि त्यानंतरच त्यांनी कुठल्या फ्रेंडशिप किंवा विवाहाच्या बंधनामध्ये अडकलं पाहिजे. परंतु हा मनावर संयम ठेवणं, जो मनावर संयम ठेवतो त्याचं जीवन हे सुखी होतं. हा आजपर्यंतचा अनुभव आहे आणि जो वाहून गेलेला आहे तो त्याचं जीवन हे, कारण बुद्धाचं जे म्हणणं आहे की आसक्तीमधूनच दुःख निर्माण होते. हे फ्रेंडशिपसुद्धा काय आहे, कमी वयामधली फ्रेंडशिप असणं मुलामुलींची, यामध्ये सुद्धा एक आसक्ती असते. एक लिमिटेड, निव्वळ सोजवळ भावनेने माफक प्रमाणात किंवा कमीत कमी फ्रेंड्स असणं हे खूप चांगली गोष्ट आहे, कारण त्याच्यामुळे विचारांचे आदानप्रदान होतं. पण त्याच्या पलीकडे जाऊन जर त्या फ्रेंडशिप होत असेल तर ते मग जीवनाला घातक होतं. तर असे अनेक आमच्या वकिलीच्या ऑफिसमध्ये माझ्या अनेक पालक येतात. कित्येक मुलांवर पास्को म्हणजे लहान मुलींशी मुलांशी संपर्क केल्यामुळे होणारे जे केसेस आहे, विनयभंग आहे किंवा लैंगिक शोषणाचे आहे, तर यासाठी पास्को नावाचा एक कायदा आहे आणि त्यामध्ये अगदी विद्यार्थी मुलं अटकलेली आहेत. त्याचा त्या मुलांना अगदी बालगुन्हेगाराच्या सुधारणा याच्यामध्ये राहावं लागतं. तर मुली असतील तर त्यांच्याही मनावर त्याचा फार विपरीत परिणाम होतो पुढे चालून. असे अनेक प्रसंग घडतात. आईवडील किती व्यथित होतात. ज्या आईवडिलांनी तुम्हाला जन्म दिला, ज्या मातेने तुम्हाला 9 महिने पोटामध्ये वाढवून मोठं केलं, त्या मातेविषयी, त्या पित्याविषयी ज्या तुम्हाला श्रद्धा पाहिजे, आदर पाहिजे, तो आदर तुम्ही ठेवला पाहिजे. आणि त्या मातापित्यांना मुलांविषयी, मुलांचं काही कमी जास्त झालं, कुठे अशा घटनेमध्ये अटकले, तर त्यांना होणारं दुःख जे असते, ते जे तीव्र दुःख असते, याची सीमा नसते. म्हणून नेहमी आपण बाबासाहेबांच्या जीवनाचा आदर्श ठेवला पाहिजे. बाबासाहेब जेव्हा लंडनला शिकायला होते त्यावेळी तिथल्या लायब्ररीमध्ये एक लायब्ररीन होती, फॅनी फिझेरॉल्ड नावाची, खूप सुंदर होती. बाबासाहेब खूप अभ्यास करायचे. त्यांचा अभ्यास करण्याचा अभ्यास जे तेवढा 18 तास अभ्यास करायचे, त्या अभ्यासावर त्या भाळल्या होत्या. त्यांनी विचारलं की मिस्टर आंबेडकर, तुम्ही इतका अभ्यास का करता? तर बाबासाहेबांनी सांगितलं की मी माझ्या देशातील माझ्या दलित बहुजन समाजासाठी हे कार्य करू इच्छितो आणि त्यासाठी मला अभ्यास करायचा आहे, इतिहास वाचायचा आहे, काय आहे ते, या जगातल्या क्रांत्यांचा मला अभ्यास करायचा आहे. हे उत्तर ऐकून फॅनी फिझेरॉल्ड फार प्रभावित झाली आणि पुढे चालून बाबासाहेबांना तिने लग्नाचं प्रपोजल दिलं. ती बाबासाहेबांवर प्रेमसुद्धा करू लागली होती. त्यांचे पत्र खैरमोडे यांच्या चरित्रखंडामध्ये सुद्धा आहे. तर पण बाबासाहेबांनी स्पष्ट सांगितलं तिला की भारतामध्ये माझं रमाई नावाच्या एका आदर्श आणि सुंदर महिलेशी लग्न झालेलं आहे, मी कोणाशी लग्न करू शकत नाही, मला चळवळ करायची आहे. तेव्हा ती थोडी दुःखी कष्टी झाली, परंतु तिने मैत्री तोडली नव्हती. नंतर मग बाबासाहेब जेव्हा भारतात आले तेव्हा त्यांची खूप सारी पुस्तकं लंडनमध्ये होती, ती त्यांना परत घेऊन येता येत नव्हती. मग ती फॅनीने बोटीने पाठवली, परंतु ती बोटीमधून ते पुस्तकं, ती बोट डुबली की गहाळ झाले. तर अशा रीतीचा तो आदर्श आहे. बाबासाहेब म्हणतात माझ्या जीवनामध्ये मी कधीही पानसुद्धा खाल्लेलं नाही, विडी पान, म्हणजे इतकं चरित्र, आदर्श आणि 18 तास अभ्यास करणं. बाबासाहेबांनी जे राजगृह बांधलं तिथे 35,000 पुस्तकं होती. पुस्तकासाठी एक महाल बांधणं किंवा बंगला बांधणं हे जगातलं एकमेव उदाहरण आहे की ज्यांनी प्रत्येकजण आपल्याला राहण्यासाठी बंगला बांधतो, तिथे हा माझा बेडरूम राहील, माझ्या मुलांचं बेडरूम राहील, हे बेडरूम राहील. परंतु बाबासाहेबांनी जो बंगला बांधला तो पुस्तकांसाठी बांधला. बाबासाहेब म्हणतात, मला कोणताही पुस्तकवाला मला उधार पुस्तक देतो, असा गर्वाने सांगायचे. दिल्लीला जर एखाद्या पुस्तकाच्या दुकानात गेले तर त्यांना पुस्तकं बघायला मिळायची, पुस्तकं त्यांना उधारीवर द्यायचे, याचासुद्धा त्यांना गर्वाने उल्लेख केलेला आहे. तर मित्रांनो, बाबासाहेबांचा जो आदर्श आहे, आज मोबाईलमुळे आपल्याला ज्ञान उपलब्ध झालेलं आहे. तुम्हाला जे पाहिजे ते ज्ञान मोबाईलमधून मिळू शकतं. तेव्हा मोबाईलचा उपयोग हो ज्ञानार्जनासाठी करावा. एक काळ असा होता की या अस्पृश्य शूद्र समाजाला ज्ञानापासून वंचित ठेवलं जायचं, त्याला ज्ञान घेता येत नव्हतं, त्यांना शाळेत प्रवेश नव्हता, व्यवसायात प्रवेश नव्हता. आज मोबाईलमुळे तुम्हाला जगातलं कुठलंही ज्ञान मिळू शकतं. मोबाईलचा उपयोग हा ज्ञानार्जनासाठी करा. जीवनामध्ये अत्यंत श्रम घ्यावं लागतात, खूप अभ्यास करावा लागतो, स्वतःला सिद्ध करावं लागतं. तुम्हाला चांगले गुण पण मिळाले पाहिजे आणि त्यामधलं कौशल्य पण आलं पाहिजे. कुठलीही नोकरी करायची, कुठलाही व्यवसाय करायचा तर तुमच्यामध्ये ते टॅलेंट आलं पाहिजे. हे टॅलेंट येण्यासाठी तुम्हाला सतत नवीन नवीन माहिती घेतली पाहिजे, वाचन केलं पाहिजे आणि ह्या भौतिक गोष्टी ज्या आहे यापासून अलिप्त राहिलं पाहिजे. म्हणून परत एकदा सांगतो की बाबासाहेबांनी तीन गुरु बुद्ध, कबीर आणि फुले जसे सांगितले, तसंच त्यांनी आपले उपास्य दैवत हे विद्या आणि शीलसुद्धा सांगितलं. हे आपण लक्षात घ्या. हे चॅनल सबस्क्राईब करावं, खाली बेल बटन आहे त्याला टिक करावं. बेल बटन पुश केलं, दाबलं की ते सबस्क्राईब होतं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावं, कॉमेंट्स पण करावे आपले. आणि हे विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावे यासाठी आपण ते शेअर करावा व्हिडिओ. तसेच या चॅनलवरून विविध विचारवंतांचे विचार, चर्चा आपण प्रसारित करत असतो. आपलेही काही विचार असतील तर पाठवा, ते चॅनलवरून प्रसारित करू आणि सर्वांपर्यंत ते विचार गेले पाहिजेत. म्हणून आपण सबस्क्राईब करावं, म्हणजे जेणेकरून नवीन व्हिडिओ बनवला की आपल्याला त्याचं नोटिफिकेशन येईल. आजपर्यंत या चॅनलवरून 160पेक्षा जास्त विचार व्हिडिओ प्रसारित करण्यात आले, तर सबस्क्राईब करा.